काजीच्या नाव घेऊ नका, पण समजलं ना तुम्हाला? डब्यात भरलं आणि सेवकानं तो डब्बा घेतला आणि मालकाच्या पुढं टेकला. मालकानं तो डब्बा उचलला आणि साधूच्या पुढं टेकला. पाहिजे प्रसाद. साधू म्हणले काही भुकेची गरजच नाही आपल्याला. पण त्यांनी सांगितलं, जसं माझा पाण्याचा प्रसाद तुम्ही घेतला तसा हाही प्रसाद घ्या. वेगात सांगतो, नामधारकाची ताकद किती मोठी आहे. कोणाला म्हणायचं नामधारक? भजन केल्यावर किती मोठा पुरुषार्थ असतो. हे भजन करणारे धर्म जिवंत ठेवू शकत असतात. भजन करणारे धर्म जिवंत ठेवू शकतात. आणि धर्मावर जर ग्लानी आली तर देव अवतार घेऊन ग्लानी आणणाऱ्याला हानीत असतो. विठाला विठाला विठाला. योग असा आला आणि साधून सांगितलं, सरकार काय वाणी श्रीमंत आहे हो. एका मुसलमानाला सरकार शब्द वापरलाय. सोन्याची माती करण्याची ताकद ज्याच्यात आहे त्यानं मुस्लिमाला सरकार. कारण भाषा माणसाची श्रीमंत असली पाहिजे बरं का. भाषा श्रीमंत असा माणसाची. जाऊ द्या, पैशानं कोण किती मोठा आहे, कोण किती भिकारी आहे, कोण किती गरीब आहे, कोणाकडे किती पैसे आहेत, काय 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 तुमच्या पलंगाच्या इटा असतील, तुमचे कपाटं भरलेले असतील, काही घेणं नाही कोणाला त्याच्याशी. आपली वाणी किती श्रीमंत आहे हा महत्त्वाचा भाग असतो. सरकार आप खोल दिए प्रसाद, तुम्ही आणलाय ना मला, तुमच्या हातानं उघडा करा. आता ते त्या स्वातंत्र्यापूर्वी आपच्यातला माणूस, त्याच्याकडे नोकर चाकर होते, त्यांच्या सेवकाला ए खोल भला. पण त्या सेवकाची चड्डी गळू लागली खाली. चड्डी एरवी नव्हती गळत, आज गळू लागली. म्हणजे त्या दिवशी कशा करता माहितीये का, त्यानं साधू पाहिला, सोन्याला हात लावल्यावर माती करतोय. ही ज्या साधू ते, आणि हा साधू सनातनी आहे. हा साधूच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा येतात, या साधूच्या गळ्यात तुळशीची कंठी आहे. हा साधू पुराण वाचिणार आहे, हा साधू शास्त्र वाचिणार आहे, हा साधू वेद वाचणार आहे. एवढा मोठा साधू, श्री गुरु ग्रंथ साहिब वाचिणारा साधू आहे. आणि या साधून सोन्याची माती केली. आणि आपण जर हे मांसाहार समोर टाकला, साधून उघडा केल्याबरोबर मा बुक्का करून टाकीत आहे. म्हणून सेवकाची चड्डी गळू लागली खाली, ते वरी वळायला आणि ती पुन्हा खाली गळायली. गर्भगळीत झाला सेवक, डोक्यातला घाम त्याच्या पायात आलाय. आणि मालकांचा हे खोल, मालिक माफ करिये, सरकार माफ करा, नोकरीहून काढून टाकलं तरी हरकत नाही, कोणाच्या घरी काम करीन आणि संसार धकीन, पण हे जर उघडं केलं तर बुवा आत्ताच जाळून टाकतो इकडं. आणि मग मालकाने विचारलं, क्या है इसमें? मालकिनीनं जे दिलंय ते इन्शाअल्लाह.
कशाला आणलंस? मला काय माहित कोणाला खाज होत. साधून जशवंतदासजीनं सांगितलं, खोलिये खोलिये, चिंता मत करिये सरकार, खोलिये. महाराज त्या काजीनं चळचळ हात कापत असताना वरचा कपडा काढा आणि त्याचं झाकण काढल्याबरोबर त्याच्यात बामणाजी पाटील मांस नव्हतं, त्या ऋतूमध्ये निर्माण होणारी फुलं होती. त्या ऋतूमध्ये निर्माण होणारी फुलं होती ऋतूमध्ये. तर त्यावेळेला स्वातंत्र्यापूर्वी अब्जात खेळलेल्या मुसलमानानं दोन्ही गुडघे.